शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे पर्यावरणपूरक गणेशाचे विसर्जन. सविस्तर वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे यांच्या हस्ते पर्यावरणपूरक गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. विद्यालयात गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. यंदा कला शिक्षक संजय आहिरे व विद्यार्थी यांनी मिळून युनेस्को जागतिक वारसा प्राप्त महाराष्ट्रातील गड किल्ले या संकल्पनेवर आधारित नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यात आली होती. गणेश उत्सव समितीच्या वतीने सुनंदा कुलकर्णी, मंगला मुसळे, दिलीप पवार, प्रणाली देशपांडे, मंगला मोरे, चारुशिला पत्की, संदीप भगरे, संजय आहिरे, कैलास पाटील, संतोष देवांग, अमोल भडके यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. त्या अंतर्गत शुद्धलेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पालकांसाठी मोदक तयार करणे स्पर्धा, अथर्व शीर्ष पठण स्पर्धा, आरती स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम यासारख्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. गणेश विसर्जन प्रसंगी शालेय परिसरात मंगला मुसळे, अश्वनी भामरे, अमोल भडके यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या ढोल झेंडा झांज वारकरी पथकाने सादरीकरण केले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे तसेच मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक विजय मापारी, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर यांनी गणेशोत्सवास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.